राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मार्ग दावी त्याच्या पुण्या नाही पार, होतील उपकार अगणित. अशा संत महात्म्याच्या म्हणीनुसार आपलं काम चाललेलं आहे. हां, राती एक हबप चांगलं खसकावलं धरून तुम्हाला सांगतो, ते मला लई शिकवायला लागलं होतं. मग त्याला व्यवस्थित उदाहरणं दिले, मग त्याचं कार्यक्रम ओके करून टाकला. हां, काय असतात अतिशयाने काय करायचे, हा असा विषय. आजची जी स्टोरी आहे ना, ही स्टोरी बघण्यासाठी आपल्याला खालापूरमध्ये जायची आणि त्यातून एवढाच बोध घ्यायचा आहे की जर तुम्ही मुलींचे मुलांचे पालक असताल आणि ती मुलं मुली जर वयात आलेले असतील तर त्यांच्यापासून तुमच्या जीवाला कधी पण धोका होऊ शकतो, हे ध्यानात ठेवा. अशी भयंकर घटना आहे आणि वासना किती जड झाली या आणि पितृत्व किती हलकं झालेलं आहे यासारखं, ही बी आपल्याला याच्यातून कळणार आहे. कलियुगाचा महिमा, बाकी काय नाही. खालापूर तालुका, परखंदे नावाचं गाव आहे आणि त्या ठिकाणचा शेतशिवार अहिल्यानगर. म्हणजे कसं असतं गावाकडं, कसं असतं, गाव एक ठिकाणी असतं पण साईडला 2-3 वाड्या वस्त्या असतात, म्हणजे असे, आणि एका एका वाडीत चांगली 50-50 100 सुद्धा 40, 50, 60 घरं असतात. आपण एखाद्या वाडीचं नाव देतो, एखाद्या वस्तीचं नाव देतो किंवा एका ठराविक शिवाराला नाव देतो, तसं ते अहिल्यानगर आणि त्या ठिकाणी घडलेली घटना आहे. विधवा आई आहे संगीता मारुती झोरे, वय वर्षे 41. माऊली इतकी सरळ की पती निधनानंतर त्या महिलेनी शेती, खाचरा असते आणि कुठे तांदळाचं पिकं, शेतीकडे लक्ष, मुलगा नव्हता, 2 मुली पदरात, एक आहे थोरलीचं नाव आहे भारती, 20 वर्षाची, आणि धाकटीचं नाव अनुपमा, ती लहान म्हणजे 17-18ची. आता ही 20 वर्षाची भारती आहे, घरात थोरली. आणि बऱ्याचशा घरात तुम्हाला सांगतो गडी माणूस पुरुष माणूस हा असावा, भले भाऊ असन त्या मुलींचा किंवा वडील असन, हे असले पाहिजेत. आणि ते जर नसतील तर मुलीला बंड करायला थोडं स्वातंत्र्य मिळतं. लक्षात घ्या की आई काय मी मॅनेज करीन, आई काय करते, म्हणजे थोडक्यात ही जी घरटं आहे याच्यातल्या पिलांना योग्य वयापर्यंत वाढ होऊन त्यांना उडून लावणं ही निसर्गाचा नियम आहे. तसं पालनपोषणात ती महिला कमी नव्हती, संगीताबाई कमी नव्हती अजिबात. पण पोरगी जशी 10वीला ओलांडली, तिने कॉलेजला जायला लागली, 11वीला, तिथून लांब जावं लागायचं. त्यावेळेस पोरीचं चळिंद्र बिघडलं जरा. चळिंद्र असं बिघडलं काय, तिचे हार्मोन्स वगैरे जास्त स्त्रवले असताना ऑक्सिटोसिन, म्हणजे आपण एखाद्याला म्हणतो बा आईला हिले माजूर आहे, एखाद्याला नॅचरली माज जास्त असतो, असा प्रकार काय तर तिचा झाला. पण ती काय एवढी वयात नव्हती किंवा एवढी अशी कोणालाच नाही म्हणत नाही अशातले प्रकार नव्हता. पण दुहेरी हाडाची, दिसायला देखणी, त्याच्यामुळं काय व्हायचं, ठराविक मुलगी वयात आली की त्या वासनांध लोकांच्या नजरा ह्या भिरभिरायला लागतात, शरीराच्या वेगवेगळ्या भागावर फिरायला लागतात. आणि याची कल्पना प्रत्येक महिलेला, मुलीला असते. त्याला ते शिक्षण ते त्या महिलेला दिलेला वरून पांडुरंगानी की आपल्या शरीराकडे लोकांच्या नजरा आहेत, मग आपली चाल, आपली नजर कशी असावी, काय असावं. मग त्यातल्या त्यात एखाद्याकडे जर बघून त्या महिलेने, मुलींनी जर स्माईल दिलं, त्यात मुली कटाक्षाने ह्या गोष्टी टाळतात आणि टाळल्याच पाहिजेत. जर एखादं पोरगा असेल, ते खवडं बांड का असा ना खरबुडं, त्या खरबुडीला जर एखादी ही समजा काहीचा काही मैत्रिणीबरोबर विनोद झाला आणि हसता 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 तिने त्याच्याकडे बघितलं आणि तिला खरबुड दिसलं, खरबुड्याला जर कळलं की ही माझ्याकडे बघून हसली, त्याचं फाळकं उडालं. तुम्हाला सांगतो, तो तिथून पुढचे तो अन्न पाणी काय नुसता झुरणार, नुसता त्या रस्त्याला येऊन बघणार, ते लय बेकार काम असतं. हे सगळ्या वासनेच्या पोटी होणाऱ्या गोष्टी असतात. त्याच्यामुळं अशा प्रकारची नजर एखाद्याला देणंसुद्धा फार घातक असतं. ही भारती 11वीला जशी जायला लागली तशी तिच्याच घरापासून जवळ एक 2-3 घरं सोडून असा एक पुरुष होता आणि तो पुरुष, त्याचं नाव संतोष नांदगावकर. आता हे संतोष नांदगावकर वय वर्ष 35, एक मुलगी त्याला बारीक, लग्न झालेलं, सगळं व्यवस्थित. पण काही असे असतात की बाबा एखादी जर आपली घरातली बायको सोडून जर एखादी कुठं आकडा टाकता आला आणि त्यात ती त्यात अशी जर आता ह्यो महिला आहे 35 वर्षाचा, त्या विवाहित पत्नी आहे घरात, ही द्यायचं सोडून आणि जर एखादी अशी कॉलेजला जाणारी तरुणी जर भेटली तर तुम्हाला सांगतो त्या तरुणीसाठी तो पुरुष कुठल्याही मार्गाला जायला तयार होतो, कुठल्याही पातळ्या उतरायला तयार होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाज ना लज्जा बघा माझी माझ्या, ते स्वतःची इज्जत, स्वतःचं प्रपंच, स्वतःचं लेकरू सगळ्याचा नायनाट करून डायरेक्ट गाडी कुठं येरावडा किंवा सेंट्रल नाशिक किंवा जिथं जागा असेल त्या तुरुंगामध्ये. अशा गोष्टीला लोक सहज बळी पडतात. आणि नाही एखादा लय समजून म्हणजे स्वतःला कंट्रोल करणार असेल तरी मोबाईलचा आहे त्याला अजून काढ लावून देणार मोबाईल आणि त्याच्यावरचं पॉर्न पाहणं, अमकं पाहणं, ह्याच्यामुळं हे पुरुषसुद्धा उद्दीपित होत्यात. घरी तर त्रास देणारच, पण तो बाहेरच्या समाजाला सुद्धा त्रास देणार, अशी परिस्थिती सध्या आहे. त्याच्यापैकी हा संत्या नांदगावकर काय करायचा की गाडी आपली त्याच्याकडे होती पॅशन, आणि ती आपलं त्याच्या कामानिमित्त जायचा, पण त्याची नजर ह्या पुरीवर होती. पुरी अशी दुहेरी हाडाची सनाट उच्ची पुरी पोरगी, आणि तिचं ते तारुण्य आणि तिचं चेहऱ्यावरचं तेजन, तिचं ते हे आणि तिचं ते ते पाहून हा इतका खुश व्हायचा. ह्याला म्हणला असलं पाखरू कुणाच्या नशिबात ते कुणाला माहिती. हे असलं जर माझं आता लहानपणी आमच्याकडे पैसाच नव्हता हो, इस्त्रीचे कपडेसुद्धा घालायला मिळत नव्हती, नाही तर असलं पाखरू मला बायको म्हणून मिळलं तर ही मनातल्या मला स्वप्न रंगवायचा तो सांगत्या. पण त्याच्या मनात असं आलं की ह्या कुटुंबाला थोडंसं आपण जवळ गेलं पाहिजे, ह्या कुटुंबाला ह्या मुलीचा आपण आता तो का डायरेक्ट तिला जर विचारलं, त्यात तिला अवघड असं तुम्हाला सांगतो. जी ही लफडेबाज लोक आहेत ना, ही जर एखाद्या पोरीला डायरेक्ट विचारतं म्हणलं तर 100% वाहन तोंड हाणणार तिच्याच आणि ही बी माघारी सनाट पाळणार. हां, ते विषय वेगळा आहे. त्या विषय असा आहे की त्याच्यात कसं निहार घ्यावं लागतं, शांततेने घ्यावं लागतं आणि प्लॅनिंगने घ्यावं लागतं, तर त्याचा कार्यक्रम कदाचित होऊ शकतो. कदाचित ह्या माणसानी पुरुष मंडळी घर नाही म्हणल्यावर त्या संगीताबाई त्यांच्याशी वहिनी वहिनी असं तसं ओळख वाढवली. काय आता जवळचा माणूस म्हणलं कोणी बी विश्वास ठेवतं. तेवढ्या फक्त घरी काय जात येत नव्हता, काय नव्हता, पण फक्त बोला चाली. आणि मग एखाद्या महिलेला अनंत अडचणी असतात. काही जर म्हणली लाईट बिल भरायचं आहे तेवढे बँकेत, माझं पण भरायचं, मी चालले ना, बघू लाईट बिल बघू, अशी किरकोळ कामं करून त्या संगीताबाईशी त्यांनी ओळख वाढवली. आणि टार्गेट होतं ही पोरगी भारती 11वीत शिकणारी. आता ती कामाला जायच्या वेळी ही शाळेत कॉलेजला निघाली की ती कामाला जायचा निघायचा, काहीतरी काम जायचं, कामाला निघायला म्हणून पोरगी गाडीवर टाकायचा, सोडतो ना चला. 10-15 दिवस त्यांनी लई चांगलं शाजूकपणाचं आणलं, कपड्याची क्वालिटी सुधारली, सेंटची क्वालिटी सुधारली. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गॅरेजमध्ये गेला, मला लायनर नवे टाकायची. तो मला सांगतो, मोटरसायकलचे जर लायनर नवे टाकले ना तर ब्रेक असा कचकाटून लागतो. हा तुम्हाला माहिती नाही, लायनर चांगली असत्याल आणि ते पाठीमागचा ब्रेक दाबताना मोटरसायकलचा जर पुढचा ब्रेक थोडा थोडा नॉर्मल त्यो ह्यो याचा जर जॉईंट बसला तर दुधात साखर पडती. ती यांनी कार्यक्रम राबवला. ती कशी पडती, पोरगी मागं बसलेली असल्याने की पुढचा ब्रेक मागचा खालचा ब्रेक दोन्ही ब्रेक एकदम आता मग स्पीड ब्रेकर आहे, स्पीड ब्रेकरपर्यंत जोरात जायचं जरा, स्पीड ब्रेकर जवळ आल्या ना की काच कोणी दोन्ही ब्रेक जर धरलं ना की अतिशय सुंदर असा स्पर्श पाठीमागून त्याला व्हायचा. हा तो कशाचा व्हायचा तुम्हाला काय सांगायची गरज नाही, तुम्ही काय एवढं बी येडे नाही, तुम्ही लई चित्र लोक आहे. असं स्पर्श झाल्या झाल्या त्या मुलीच्या सुद्धा भावना चावताळायला लागल्या. शनी आपलं कसं केलं तर स्टेप बाय स्टेप चालणं बोलणं, नंतर हसणं खेळणं, नंतर कॅडबरी देणं चालू झालं. काही म्हण तुम्हाला लयच आवडते असं तसं, आणि जरा चिकटून बस की ठेव की हात, कोण बघत नाही, ठेव की हात. असं करता करता त्यांनी ती पोरगी इतकी नादावली की थोड्याच दिवसात त्यांचा लॉजवर नांगापांगाव कार्यक्रम चालू झाला. आता पोरगी गेली 12वीला, ध्यानात ठेवा, 12वीला गेली, शिव आपलं चालू. आणि ह्यांचे कमीत कमी 1.5 वर्षापर्यंत हे शारीरिक संबंध चालले होते. आता त्याच्यात विषय असा आहे, पहिल्यांदा ज्यावेळेस ते लॉजला गेले त्यावेळेस जी नवखी तरुणी असती किंवा जिने अजून पुरुषी स्पर्श अनुभवलेला नाही, तो कार्यक्रम लय अवघड राहतो. त्यांनी इतकं व्यवस्थितपणे हँडल केलं ती गोष्ट की, कारण अनुभव एक्सपिरियन्स होता याच्याकडे, ध्यानात ठेवा. आणि समाजात बी आत्ता परिस्थिती अशी आहे की ज्या मुली आहेत त्यांची ओढ ही प्रौढाकडे जास्त आहे, ध्यानात ठेवा. आणि जे प्रौढ आहेत त्यांची ओढ लहान मुलींच्याकडे जास्त आहे. हे कॉम्बिनेशन आत्ता समाजात आहे अवेलेबल. आता ही 18 ते 22ची लवाळा फुटलेली किडं बघा, यांना अंटी जास्त आवडतात ते मोठ्याल्या डेरिंगच्या. हे कसं आहे, हे काय माहिती का बुद्धीच्या पलीकडे, पण ही कलियुगाचा महिमा असेल कदाचित, पण असा प्रकार समाजात चालू आहे. एखादा पोरग चेकआउट करताना जर एखाद्या महिलेकडे बघितलं, भाजी आणणारी किंवा काय, तर तिचं ते पोट पाहणार, कुठं काय पाहणार. पण दुर्दैव असं आहे की बरोबर सेम त्याच वयाची महिला त्याची आई असते घरात. बघा, म्हणजे संवेदना किती बोथट होत चालल्या समाजाचा. ह्याच्यातून आपली दृष्टी हे सुद्धा पापच आहे, तुम्हाला सांगतो. वाचा पाप जसं आहे, कायिक पाप जसं आहे, तसं हे सुद्धा दृष्टीचं पापच आहे. आणि याच्यातून समाजाने कुठेतरी सुधरावा आणि पोरांनी सुधरावा अशी माझी विनंती. ही चांगलं नाही. दुसरी गोष्ट, ह्या घटनेमध्ये ही जे भारती आहे यांच्या कार्यक्रम चालू झाल्यानंतर जे दक्षता ती आधी घ्यायची, कुणी काय बघत नाही, कुणाला काय कळत नाही, ह्याचे हे झाले. आता ह्याच्या पाठीमागं मानसशास्त्र हे जर आपल्याला कोण बघत नाही, त्यांची जी भीड चिपली ते हळूहळू हळूहळू जी दक्षता घ्यायला पाहिजे ती अजिबात घेत नव्हती. मग शिरकुणाच्या उसात, शिरकुणाच्या कशात, ही याच्यात गोनपाट तर असायचं, याच्याजवळ गोनपाट फार गरजेचं असतं, नाही तर अख्खं पाठान चिखलाने भरून जातं आणि ते तुम्हाला कळायचं नाही, तुम्ही अजून लय लहान आहे. आता ही अशी दक्षता घ्यायला लागल्यावर ह्यांनी इतक्यापर्यंत गेलं यांचं. आता हातानुभवी होतात 35 वर्षाचा मानल्यावर, पण ही जी पोरगी आहे ह्या पोरीच्या शरीराला म्हणजे शरीराचा सुद्धा एक धर्म आहे कुठला, की शरीर हे असा प्रकार आहे, त्वचा हे असा प्रकार आहे की त्याच्यावर जर तेल टाकलं, थोडं हे केलं तर शोषून घेतं. शोषणे हा त्वचेचा गुणधर्म आहे. तसा शरीराचा सुद्धा असा गुणधर्म आहे की जशी सवय लावेल तसे त्याला लागते. आणि त्याशिवाय मग करमत नाही, काय नाही, एकदम अस्वस्थ एकदम. ही आता लय लांब काय तंबाखू खाणाऱ्यांचं सांगतो तुम्हाला, तंबाखू खाणाऱ्याची तंबाखू संपून द्या, बेचैन होतं ते, चिनबिन होतं ते. हा, कारण निकोटीनची त्याच्या शरीराला सवय झाली असती. ओठात ठेवले की लाळेमार्फत ते रक्तात शोषलं जातं निकोटीन. आणि ते इतकं झालं ती रानात संपले ते रस्ते येऊन भासणार, हो आहे का एखादा इडा, एक इडा. कधी कधी तर पेट्रोल जाळून गाडी घेऊन कुठं तंबाखू आणायला एकदम 2-3 पुड्या घेतात. हे सगळा सवय. तसं ह्या पोरीला ह्या ज्या बाबाची सवय लागली होती, त्या शरीर सुखाची सवय लागली होती, जे सुख तिचा हक्क आहे, पण कधी तिच्या घरच्यांनी तिचं लग्न करून दिल्यानंतर ती नवऱ्याचं आणि तिचं ते वैयक्तिक विषय आला त्यांचा. म्हणजे बघा, समाज रचना ही अशी बनवलेली आहे की ज्या त्यावेळी ज्या त्या गोष्टी झाल्याच पाहिजेत. आणि इथंच नेमकं जर अति काम वासना जर जागृत झाली तर सगळं बॅलन्स बिघडतो, सगळं गणित बिघडतं. आणि ह्याच्यात ती किती म्हणजे कुठल्या पातळीपर्यंत जातं आणि ह्याच्यातून हत्यासुद्धा होऊ शकते, हे मला दाखवून द्यायची. भारतीचं आणि हे जो संती आई म्हणली, तू ये ना आता आपल्या घरातच कार्यक्रम चालू करायचा, मला ते पाठपासून झोप येत नाही अजिबात, तू बाकी काय मला सांगू नको आणि तू येत जा. आणि मग करणार कसं काय, टायमिंग गजर लावत जा 4चा बरोबर, 3:30चा म्हणलं तर लावत जा, उठून ये कसा ये कसा ये, 4 वाजताच लावतो म्हणलं. हा म्हणले आमची आई सगळी 6 वाजता उठते सकाळच्या बारी, 5 वाजता 5:30ला उठतात, तू येत जा. 4 वाजता ही मोबाईल काम करायचा, 4 वाजता गजर लावून ते उठायचा, उठून चालायला बायकोला म्हणायचा मॉर्निंग वॉक करून घेतो, शरीराला चांगला तो रक्ताभिसरण सुधारतं, याचा मॉर्निंग वॉक इकडं. बायको म्हणली बाया चांगलं आहे नवऱ्याचं नाही का. तिथून निघाला ह्यो सांतिया की तीन घर एक दोन राऊंड इकडे तिकडे परिस्थितीचा अंदाज घ्यायचा, बाब तिले राहतात लोक ही, कुठं कोण गाव उठले का, कुठलं म्हातारा कोतारा लगवीला बाहेर आले का, सगळं बघून हळू तिच्या घरामध्ये शिरायचा. ही आपली लाईटी सगळ्या बंद. आणि घराची पद्धत त्यांची अशी होती की पुढं हॉल होता, हॉलच्या पाठीमागं स्वयंपाकघर होतं, मध्ये पाठीमागं बेडरूम होतं आणि त्याच्या पाठीमागं खोली होती. ते आपलं कपडे वाळ्या घालायला धुणं भांडी सकाळच्या पारी पान तापवायचं, अशी लंबकोळी खोली, त्याचे कप्पे होते. तर ही पार पुढल्या खोलीत गादी टाकलेली असायची बाबा. आता हीच गादी तिला गादीवर गादी, त्याला काय सांगायचं, संत्या फुल खुश खुश. अशा प्रकारे अतिशय आणि असे संबंध इतके धोकादायक असतात की हे कधी कॅच होतील किंवा काय होईल हे सांगता येत नाही, कारण तुम्ही जे माणसांच्या जवळपास भिंतीच्या आड ते करत असता. झालं, एक दिवस असा उजाडला, यांची पायली भरली. 4 4:15 वाजता ह्यांचा खेळ चालला होता. आणि खेळ चालू असताना तिची जी आई आहे संगीता मारुती जोरे, वय वर्ष 41, काय लघवीला म्हणा कशाला म्हणा, ती बिचारी उठली. उठल्यावर तिला अस्पष्ट आवाज, कुजबूज, दडपाड आणि ते स्ट्रोक दडक काय तुम्ही ब्लॉक पिस्टन, तिला थोडी जाणीव झाली की काहीतरी कोणतरी हाई चोर आलं का काय, का मांजर आहे का काय, असं बघून ती एक खोली ओलडून पुढच्या खोलीत आली. तर गुलाबी कलरच्या झिरोबलच्या प्रकाशामध्ये तिला ही जोड तर दिसली बाबा. पोरगी तशा अवस्थेत दिसली. आता पुरुष होता पण तो कोण होता काय एवढं काय अस्पष्ट नाही, पण शिव चांगला असा बाजव्यातला कुत्रा कुत्रीचा खेळ चाललेला ते बघितला ना, त्या क्षणाला त्या महिलेला जे क्विक झालं डोक्यात, तिने जे रिॲक्ट व्हायला पाहिजे, कसं व्हायला पाहिजे, काय व्हायला पाहिजे, हे तुम्हाला शिकण्यासारखं आहे. असा जर प्रकार जर दिसला ना तर अति टोकाची भूमिका कधीच घ्यायची नाही त्यावेळेस. ह्या ज्या संगीता जोरे आहेत ह्यांनी डायरेक्टच हाक मारली, "पिंके, मर्याई बसली तुझ्या का कोण रे भाड्या तू?" ही म्हातारीचं एकदम ती ही झाली, म्हणजे हायपर झाली थोडक्यात. हा, ती संगीताबाई. आणि बाडबाड केल्यावर ह्यांचं तर काय तुम्हाला सांगतो लय बेकार. अहो, ते कुत्रं कुत्रीला चिकाटलं ना ती सुद्धा लवकर निघत नाही, तर हे कशी काय निघत्यान? ही तर एकदमच जाग्या व्हायला सारखी झाली. हा, हे तर पार आटारलंच बुवा याचं. हे उठून चढी कुठे आहे आणि काय कुठे बघायच्या नादामध्ये ह्या आणि असल्या दोन वाना टाकल्या मागून त्याला. त्याला याच्या डोक्यात काय, चडी गावली पाहिजे फक्त आणि तिथून पळायचं. आणि मग शो सांगते चडी घेऊन इकडे इकडे बघतोय गरबाडला, तोवर म्हातारीनी दोन वाहना टाकल्याच आणि लागली बाडबाड करायला, मग शिव्या द्यायला. कुत्रे बित्रे म्हणले बा त्या पोरीला तापल्या, तिचीच लेक ती आता भारती. भारती त्यावेळेस 20 वर्षाची होती आणि तिने आदेश दिला त्या संत्याला, "अरे पळतो कुठं, थांब, धरीला धरीला." आता एवढ्या मोठ्याने आवाज म्हणल्यावर ती बारकी जी पोरगी ती 18 वर्षाची सगळ्यात पाठी म्हणली, ती आपली खोलीतून डोकावून बघत, पण तिची काय ताकद आली नाही पुढं जाय व्हायची. तिने काय केलं, दरवाजा आपला लावून घेतला. ती गाभारली प्रचंड, कोणतरी गडी माणसाचा आवाज मारल्यावर. दोन बाया एक गडी. ह्या भारतीनी त्या आपल्या स्वतःची जी आई 41 वर्ष, जिने पोटात तर वाढवलंच, पण तिला दूधभात भरवण्यापासून तिचं हागणं मुतणं काढलं, तिला 100,000 वेळा गंध पावडर केली असन काय. आता तिला ती मुलगा नव्हता, मुलीच होत्या दोन. त्या आईचं पाय धरलं दाबून आणि हा जो वाडकावे ह्यो संतोष नांदगावकर यांनी रग किंवा उशी त्या महिलेच्या तोंडावर जोरात दाबून धरली, जीव गुदमारला, पायाचा कंप सुटला, थरथर कापला, म्हातारी खलास झाली. जशी ती थंड पडली आणि ती बारक्या पोरीनी दरवाजा कुलूप लावून घेतलं होतं. झिरो लाईट फटीतून बघत होती नाही होती ते सगळं तिचा विषय डोक्यात. पण ती म्हणली दरवाजा काय उघडायचा नाही, दरवाजा लय जाड जाड, जुनं घर. <coughs> आता ही जीव गेल्याच्या पुढं तो जो 35 वर्षाचा होता, ही गार पडली, दोघं निवांत झाली, काय करावा, म्हातारी तर गार पडली. तो संत्या नांदगावकर त्यांनी डोकं लावलं, म्हणला तुझ्या आईच्या साडी जी आहे, त्या साडीनेच आपण हिला फाशी देऊ. वर अँगल होता, अँगलला साडी तिचीच लाटकावली, गळफास दिला, वडली, बांधून टाकली. भारतीला मला एक स्टूल आण, इथं ठेव आणि ते स्टूल असा कलडव. स्टूल ठेवला, कलडावला सगळं आणि मला जाऊन दे म्हणला, चड्डी कुठे आहे माझी बघ आधी, मला जाऊन दे म्हणला आणि अर्धा अर्धा तास जाऊन दे, अर्धा तासाने रडायला सुरुवात कर आणि त्या बारकीला समजून सांग, काय डोक्याला ताण करू नका, तुला पण असंच मारीन म्हणून सांग. असं तसंही केला. संत्या तर गेला निघून बा. संत्या घरी काय झोप येते का तावा, कारण तासाभरात उजाडणार होतं. घरी गेला, बायको म्हणली काय आज जरा लवकर चालू, हा जरा लवकर चालू, जरा व्यायाम कसं आहे, आज जरा बरोबर वाटत नाही, अस्वस्थ वाटतंय, बरोबर ठीक आहे. झोपला घरी जाऊन तिथं काय झोप येते, चावली बस. अर्ध्या तासाने बरोबर आरोड झाला, आई असं तू काय केलं, कोण भारती. हा, आजकाल मराठी हिंदी चित्रपट बघून आणि सगळ्यात म्हणजे मोबाईलवर दिसणारे, आईला त्याला काय म्हणतात बरं, वेब सिरीज, त्या वेब सिरीजमध्ये तर इतकं घाण दाखवलं जातं, तुम्हाला सांगतो, मराठी असू हिंदी असू, पण लय टोकाच दाखवला जातो आणि पैसे देऊन ती बघायचं आणि असं त्याचं सुद्धा अनुकरण लोक. म्हणजे आपण असं चाललोय सध्या, वाटोळं होण्याचा एक सुद्धा मार्ग सोडत नाहीत लोक, की बाबा नको आम्हाला हे जीवन, आम्हाला मरायचंयच. हा, ही अशा प्रकारे लय लोक अवघड झाले. ह्या घटनेमध्ये तिने आरडायला सुरुवात केली, ती पोरगी गप. मग आरड्या चार लोक लगेच आली, दिवा लावली, बत्ती लावली, हा आत्मा लाटाकलेली बाईनं आत्महत्या किंवा फाशीचं प्रकरण म्हणलं की आज काय कुणी येडं राहिलेलं नाही. त्यांनी पाटकून म्हणले पोलीस केस आहे, कुठलंही काय करू नका, पोलिसांना फोन करा. झाले पोलीस स्टेशन त्या ठिकाणी हजर झाले आणि पोलीस जे पोलीस निरीक्षक आहेत सचिन पवार या त्यांची टीम हजर झाली. सचिन पवार निष्णात माणूस, हुशार माणूस, त्यांनी काय केलं आणि सगळ्याच पोलीस स्टेशन पोलिसांना सुद्धा याच्यातून शिकण्यासारख्या नवीन तरुण नवीन जे झाले त्यांनी ध्यानात ठेवा. पहिल्यांदा जिल्हा टाकला जो क्राईम सीन आहे किंवा जे स्टेटस आहेत अजिबात हे नाही झाले पाहिजेत. मग त्याच्यात ती शेजारचे आले न उतरा खाली दगदके कान दुखदुके कान आमकन कान तमकं कान, क्राईम सीन खराब होऊन द्यायचा नाही. पहिले जबाबदारी पोलीस पाटलाला फोन करायचा, पोलीस पाटलाला सांगायचं, हुसकून सगळी बाजूला काढायची पोरगी बिरगी सगळी, कारण पुरावे नष्ट नाही झाले पाहिजेत. काय असेल ते आम्ही आल्यावर बघतो. पोलीस तिथं गेले की त्यांनी एक एक बारीक गोष्टीवर नजर ठेवायची. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मृत व्यक्तीचं प्रत्येक विषयाची एक टेंडन्सी असते. फाशी घेणारा कधी स्वतःला असा बॉस करून घेत नाही, ध्यानात ठेवा. फाशी घेणारा हा स्ट्रेट फाशी घेतो म्हणजे. आणि फाशी म्हणलं की त्याचं सायंटिफिक जे हे असतं का मज्जारज्जू कट झाल्यामुळं तुटल्यामुळं मृत्यू असं त्याचं कारण असतं फाशीचं ह्याचं. बाकी काही विषय नसतो. मग फाशीचं घेणार असेल तर तेच कारण यायला पाहिजे. ह्या त्यांनी सगळं पाहिलं, सगळ्यांनी जबाब घेतले, त्यांनी म्हणले की काहीतरी दिसतंय वाकडे हे, कारण बांगड्या फुटलेल्या होत्या. आता फाशी घेणाऱ्याला फाशीच घ्यायची, तो आधी बांगड्या फोडून टाकेन आणि मग फाशी काय लगेन. साध्या साध्या गोष्टी असतात. बांगड्या का फुटल्या तुम्हाला माहिती आहे, ज्यावेळेस उशीन दाबीत होते त्यावेळेस तुकडे पडले होते. सगळे काही पुरावे नष्ट होऊ शकत नाही. सचिन पवार क्लास ऑफिसर आणि जागसूद माणूस, त्यांनी बरोबर टिपलं काय असेल ते. ते बारकीकडे गेले. मोठी तर आई न आई आणि आ ऊ डॉक्टर मला झोप इंजेक्शन द्या, माझी आई गेली, काय करत होतं का काय. फार नीच. ही कुणी जगात किती अत्युच्च दर्जाची ॲक्टिंग करून सांगता येत नाही. ती बारकी तिथे चेहऱ्याने तिथे डोळ्या नजर बेधारलेली वेगळी सांगते. म्हणजे आईच्या मृत्यूचं दुःख वेगळं आणि ती बेधारलेली नजर ती सुद्धा सचिन पवार यांनी टिपली. त्या मुलीचं स्टेटमेंट घेतलं आणि त्यांनी खुणावलं की अशी मुली जर बोलती करायची असेल तर तिथं पोलिसांनी स्वतः पुरुष असल्यामुळं वर्दी बिर्दीत असं नसन तुम्ही कधी डोकं नाही लावायचं. महिला कॉन्स्टेबल हुशार असतात, त्यांच्याकडे जबाबदारी द्यायची. गोड बोलून थोडंच काय आपलं न्यार विचारा डोक्यावरून हात फिरवा. महिला कॉन्स्टेबल काळजी करू नको बाई, तू पूर्ण सुरक्षित आहे, असं हे तसं हे.
वाईट झालं, पण ही फाशी नसन ग, भांडणं झालती का, असं झालं का? हळूहळू हळू त्या पोरीने सगळं सांगून टाकलं. तो संतोष होता आणि ते असं झालं आणि ते मारली आणि लटकावली आणि ते केसच क्रॅक झाली तिथं. हा, सचिन पवार म्हणले डोक्यात होतंच आमच्या. आता त्यांनी सगळ्यांचा त्या मुलीचा जबाब, ती कोर्टात सुद्धा जबाब त्या मुलीने देण्यात ते म्हणजे कोर्टात सुद्धा सांगणार ते जाऊन, एवढं तुम्हाला सांगतो. ह्या घटनेमध्ये इतकी परफेक्ट रिपोर्ट आला PMचा की फुफ्फुस ज्यावेळी आपण नाक तोंड दाबून देतो त्यामुळे फुफ्फुसाची सिच्युएशन आता वेगळी असते. जर माणसाचा मृत्यू जर असं ऑक्सिजन न मिळालेला झाला तर ती सिच्युएशन अशी वेगळी असते. आणि नंतर फाशी देण्याचा प्रयत्न, त्यांना दबलेला नसा वगैरे ही हे हे लगेच डिटेल्समध्ये येतं सगळं. त्याच्या आधारे केस परफेक्ट झाली. 20-20 वर्षासाठी तर काय टेन्शन नाही, फाशी होत नाही सध्या. आता काय त्यात बदल करायची गरज आहे. आणि ही जी टवळी थोरली पोरगी भारती, ही काय आता तिचं तुम्ही माहिती आहे, ती तिकडं तुरुंगात जाऊन काय करेल हे सुद्धा आज सांगू शकत नाही. बऱ्याच गोष्टी अंधारात राहिलेल्या बऱ्या असतात. आणि अशा प्रकारे ही दोघांचं वाट लागली आणि सोन्यासारखी आई गेली. फक्त वाईट या गोष्टी, ती जी मुलगी एक राहिली तिला आता ही जी उसने पाहुणे असतात ना, उसने म्हणजे कधी की स्वार्थी अतिनीच नातेवाईक, मग मावशी असन, मामा असन, काका असन, हे जवळच्या रक्ताच्या नात्यापैकी कोणतरी यांना त्याच मुलीचं आता लक्ष द्यावं लागेल. आणि ते बी देतील, कारण त्याची इस्टेट त्यांना मिळेल किंवा ती त्यातून 4 रुपये नफा त्यांना मिळेल. अशा प्रकारे ही जग चालू आहे. आणि ह्या गोष्टीतून खालापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन पवार यांचं अभिनंदन करतो मी ह्या माध्यमातून. त्यांनी अतिशय दक्षपणे कुठलीही जागा, पुरावा व्यवस्थित सगळं गोळा करून या केसचा तडा म्हणजे तडीस नेली. हे त्यांचं अभिनंदन हे पोलीस कॉप आणि त्यांचं पथक पात्र आहे. ह्या स्टोरीतून काही घेण्यासारखं असेल तर 100% घ्या आणि आम्हाला आता निरोप द्या. रामकृष्ण हरी माऊली.